सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर 23. संपर्क 9822691286, 8888822313. शंकरपूर तालुक्यातील ठाणारीठ परिसरात शेतात कापूस वेचत असताना वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ईश्वर भरडे वय वर्ष 52 यांचा मृत्यू झाल्याने परिसरात प्रचंड संताप उसळला आहे. बुधवारी 5 नोव्हेंबर रोजी रात्री उघडकीस आलेल्या या घटनेनंतर नागरिकांनी शंकरपूर आंबोली कांपा महामार्गावर रात्रभर ठिय्या आंदोलन करून वन विभागाविरोधात जोरदार निषेध नोंदवला. मृतक ईश्वर भरडे दुपारी शेतात गेले होते, मात्र रात्रीपर्यंत परत न आल्याने कुटुंबियांनी शोध घेतला असता त्यांचा मृतदेह शेतातच आढळला. त्यांच्या शरीरावर वाघाच्या हल्ल्याचा स्पष्ट जखमा दिसून आल्या. गेल्या महिनाभरात वाघाच्या हल्ल्याची ही तिसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीती आणि रोष वाढला आहे. आंदोलनादरम्यान तत्काळ वाघांचा बंदोबस्त करण्याची मागणी सातत्याने करण्यात आली. दरम्यान प्रादेशिक वन विभागाने नरभक्षक वाघाचा शोध घेण्यासाठी शार्प शूटर अजय मराठे यांना पाचारण केले असून वाघाचा मागोवा घेण्याचे काम सुरू असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर देऊळकर यांनी सांगितले. सदर घटनेनंतर वन विभागाने मृतकाच्या कुटुंबियांना 10 लाखांची आर्थिक मदत प्रदान केली असून 30,000 रुपये रोख आणि 9,70,000 रुपयांचा चेक देण्यात आला.
भर सकाळी 6:30 वाजता इथून प्रेत उचलू दिला. खेड्यापाड्यातले कास्तकार आले होते, सर्व शासकीय अधिकारी आले होते, मोठ्या अधिकाऱ्यापासून फॉरेस्टचे आणि पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी काल रात्रभर होते. सकाळी फॉरेस्ट डिपार्टमेंट वाल्याकडून सर्व गोष्टी खुल्या करून घेतल्या. त्याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटनं त्याच्या जे पैसे द्यायचे ते पैसे तर दिलेच, पैसे हा काही पर्याय नाहीये, पैसे हा काही पर्याय, पण त्याच्या पोराने पक्की नोकरी शासनाकडे मागण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आणि कच्ची नोकरी आता लगेच पुढच्या महिन्यापासून त्याला कच्ची नोकरी फॉरेस्ट डिपार्टमेंट देण्यात.
The today Marathi चॅनलकरिता प्रमोद राऊत, चिमूर.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस। हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे। कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।